नमस्कार. गेल्या 5 ते 6 दिवसांपूर्वी गणेशाचं स्थापना सर्वत्र झाली. मोठ्या आनंदानं, उत्साहानं, भक्तिमय वातावरणामध्ये सर्वत्र गणेशाचं आगमन झालं, गणेश प्रतिष्ठापना झाली आणि गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सबंध देशभरामध्ये हा आनंद सगळे भारतीय मोठ्या उत्साहानं साजरा करतायत. काल गौरीचं आवाहन झालं, आज गौरीची स्थापना झाली आणि उद्या गौरीचं विसर्जन होणार आहे. परंतु काल आवाहन झालं, काल भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला देण्यात आला आणि आज पुरणपोळीचा नैवेद्य, मिठाईचा नैवेद्य, गोडधोडाचा नैवेद्य गौरीला दिला जातो. तिचा अत्यंत साज शृंगार करून तिला सजवलं जातं. काही ठिकाणी उभ्या गौरींची प्रथा आहे, अगदी परंपरेनं आजपर्यंत चालत आलेली परंपरा आहे आणि ती साऱ्याच घरांमध्ये असते असं नाही. काही घरांमध्ये पूर्वीपासून चालत आलेली जी परंपरा आहे ती तेव्हापासून इथून पुढच्या काळामध्येही ही परंपरा अशीच अखंडपणे चालू असते आणि ती परंपरा अशीच तेवत ठेवण्याचं काम त्या त्या घरातील स्त्रिया करत असतात. खरं तर गौरी हा सण गणपतीमध्ये येतो. जरी गणपतीमध्ये येत असला तरी गौरी हा सण फक्त स्त्रियांचाच सण आहे असं मानलं जातं, कारण स्त्रिया या घर सांभाळत असतात, स्त्रिया सगळा कारभार त्यांच्या हातामध्ये असतो आणि या निमित्तानं एका देवीचा शृंगार, देवीचा साज घरातील या देवींच्या माध्यमातून केला जातो आणि तो तितक्याच तन्मयतेनं, आदरानं, प्रेमानं आणि ओढीनं केला जातो. ह्या गौरी, उभ्या गौरी ज्या आहेत त्यांना साडी नेसवणं असेल, दागदागिन्याने त्यांना सजवणं असेल, त्यांना गजरे घालणं असेल, त्यांना नथ घालणं असेल, ही सगळी कामं घरातील स्त्रिया अगदी आनंदानं आणि उत्साहानं करत असतात. आपण पाठीमागं पाहू शकता, इथं आपण इथं जयसिंग पाटील म्हणून आपले सांगलीकर आहेत, त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी उभ्या गौरीची परंपरा आहे. आपण बघू शकताय कशा तऱ्हेनं ह्या गौरींना सजवण्यात आलेलं आहे. गळ्यामध्ये गळा भरून दागिने घातलेले आहेत, त्यामध्ये साज आहे, टीका आहे, एकदाणी आहे, मंगळसूत्र आहे, कमरपट्टा आहे, बांगड्या आहेत. या सगळे दागिने जे महिलांचं जे आपण हे म्हणतो ऐश्वर असतं या दागिन्यांमध्ये, त्या सर्व दागिन्यांनी या गौरींना इथं मढवण्यात आलेलं आहे आणि खूप छान पद्धतीनं अगदी त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर खूप एक दैवी तेज त्यांच्या चेहऱ्यामध्ये, या गौरींच्या चेहऱ्यामध्ये दिसतंय, आपण पाहू शकताय. खरं तर गौरी ही गणेशाची आई, कारण गणपतीला पार्वती नंदन किंवा पार्वती सूत म्हटलं जातं. काही ठिकाणी अनेक रूढी परंपरा आहेत, कारण गौरी ही काही ठिकाणी गौरीला गणपतीची बहीण मानलं जातं, काही ठिकाणी आई मानलं जातं. परंतु पुराणामध्ये जो उल्लेख आहे तो गणपतीचा जो आहे तो गौरी नंदन आहे. गौरी नंदन म्हणजे गौरीचा मुलगा, पुत्र किंवा गौरी सूत, गौरीचा सूत म्हणजे गौरीचा मुलगा असणारा गणपती. या अर्थानं बघायला गेलं तर गौरी ही गणपतीची आई आहे आणि या आईचा या ठिकाणी हा सण साजरा केला जातोय. बघायला गेलं तर दोन गौरी या ठिकाणी पूजल्या जातात. या दोन गौरीच्या पाठीमागचा एक खूप मोठा इतिहास आहे, पारंपरिक इतिहास आहे. कारण गौरी ही एक अर्थानं गणपतीची आई पार्वती आणि दुसरी आई म्हणजे दुसरी जी गौरी असते ती गौरी म्हणजे गंगा नदी आहे. कारण गंगा नदीला या ठिकाणी आईचा दर्जा यासाठी दिलेला आहे की पार्वती जेव्हा आंघोळीला गेलेली असते, उटणं लावून ती जेव्हा आंघोळ करत असते आणि अंगावरच्या मळीमधून तो गणपती निर्माण करते आणि तेव्हा जे पाणी, गंगेचं पाणी ती अंगावर घेते आणि त्या पाण्यातून ती मळी ती काढत असते अंगावरची, आणि त्या अर्थानं त्या मळीतून जन्माला आलेला पुत्र म्हणजे पर्यायानं त्या गंगेचा तो पुत्र आहे. अशा तऱ्हेनं या दोन मातांना या गौरीच्या सणानिमित्त पूजलं जात आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
सासू असल्यापासून आम्ही उभ्या गौऱ्या बसवायला सुरुवात केलेली आहे. सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे गौरीचा साज शृंगार करतो, गंठण घालतो, कोल्हापुरी साज घालतो, एकदाणी घालतो. ते करताना आम्हाला फार असं मन भरून येतं, भरभरून आम्ही पावतो देवीचा साज शृंगार करताना. आणि बाकीचं सगळं करंजी, चकली हा गोड नैवेद्य दाखवतो. त्या दिवशी दही भाताचा नैवेद्य करतो आणि त्या दोऱ्याला सगळे म्हणजे दुर्वा, हराळी, आगाडा, हे मक्याचं कणीस, खारी, खोबरं, हळकुंड बांधतो आणि ते बांधून झाल्यावर सुवासिनी घरातली जी मूळ मालकीण आहे तिच्या वटीत ते ते घालतात. आणि सुखसमृद्धी घालणाऱ्या बायका म्हणतात की गौरी काय मागते, ते सुखसमृद्धी मागते, गवर काय मागते म्हणते, सुखसमृद्धी मागते, असे बरेच काही असे ते म्हणलं जातं. आणि ते मग गौरीच्या पाया पडून आरती केली जाते आणि तो कार्यक्रम तिथं हे होतो.
माझे नाव सो अश्विनी संदीप पाटील, राहणार विश्रामबाग, सांगली.
मूळगाव करोली.
प्रॉपर गाव करोली यम. आमच्या घरी 19 वर्षापूर्वीपासून हे कुलधर्मा पद्धतीने उभ्या गौरी आम्ही सण साजरा करत आहोत. आणि गणपतीच्या तिसऱ्या दिवशी गौरी आवाहन होते. त्या त्या दिवशी कलश पूजन करते. त्याच्यानंतरनं दुसऱ्या दिवशी गौरीपूजन केले जाते. त्या दिवशी उभ्या गौरी आम्ही सण साजरा केला जातो.
पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा पूर्ण नैवेद्य दाखवला जातो. आणि गौरीच्या समोर करंजी, चकली, चिवडा, शंकरपाळी वगैरे पदार्थ दाखवले जातात.
ही जी गौरी तुम्ही बसवताय ते उभ्या गौरी असतायत, काही ठिकाणी बैठक किंवा तांब्यात गौरी बसवल्या जातात. तर तुमच्या ह्या उभ्या गौरींचं वैशिष्ट्य कसं, कशी तयारी करताय, कसं त्याचा साज शृंगार करताय?
आमच्या घरी कुलस्वामिनी पद्धतीनं, कुलधर्मा पद्धतीनं सुरुवातीपासून अशा उभ्या गौरी उभ्या केल्या जातात. त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं साड्या नेसून, दागदागिने घालून, सजावटीने आम्ही सासू सुना दोघी जणी मिळून करतो.